नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजचा आपला टॉपिक असा आहे की आपल्या गावठी मेंढ्या या बंदिस्त होऊ शकतात का? या आपल्या डक्कनी बघा, समोर दिसत आहे आपल्याला, एकदम खाऊन एकदम असं मस्त सुस्त झालेलं आहे. त्यांची पिल्लं वगैरे त्यांच्यासोबत आणि एकदम गव्हाण अशी चेक करून यांची तरी आहेत, यांच्या गावाने तरी आहे थोडंफार, पण इथं गावठी मेंढ्याच्या येत काहीच नाही. तर तुम्ही विचार करा, दिवसभर मेंढी 10-10, 15-15 किलोमीटर फिरणारी मेंढी ही आपण बंदिस्त करू शकतो. म्हणजे कसं की आपल्याला वाटेल की त्यात वेट गेन मिळणार नाही, असं नाही तसं नाही, पण आपण बंदिस्त केल्यानंतर तिचं आपल्याला वेट गेन चांगलं मिळेल. कारण की तिला जेवढा फिरून जेवढं तिचं एनर्जी वाया जाते तेवढी एका जागेवर तिला एनर्जी लागायचं काम नाही. आणि असं नाही की आपण तिला बंदिस्त ठेवू शकत नाही, कारण की आपल्यासमोर जिवंत उदाहरण आहे की आपण या गावठी मेंढ्यासुद्धा बंदिस्त करू शकतो. तर आपण त्या बंदिस्त करायला पाहिजे, कारण की त्यांचं फिरून इतकं एनर्जी वाया जाते, तर त्याच्यात असं एवढा फायदा नाही भेटता. मला तर वाटतं की बंदिस्तमध्ये त्यांचा फायदा होईल. फक्त एवढं चारा लागेल तिकडं फिरस्तीमध्ये चारा लागत नाही विकतचा, इकडं आपला घरचा चारा आहे, आपण विकत तसं काही घेत नाही. पण फायदा असं होऊ शकतो. समोर आपल्याला वाटेल की बघा त्यांची कोकरंसुद्धा आहे इकडं पलीकडं, हे आपण कोकरं आणलेले आहे, ते पण बंदिस्तमध्ये एकदम असे सेट झाले. तर आपण गावठीसुद्धा बंदिस्त करू शकतो. मी या समोर दिसता या बाजारातून खरेदी केलेल्या मेंढ्या आहे, 10-10 हजार रुपयाला खरेदी केल्या होत्या, 7 मेंढ्या आहेत त्या. तर त्या खरेदी करून आपण त्यांना बंदिस्त केलं. म्हणजे या ज्या खरेदी केल्या या बिमार वगैरे काही नाही, आपल्या पाहुण्याकडूनच आपण बाजारातून खरेदी केल्या होत्या. तर याच्यातली एक मेंढी जनली, ती समोर दिसतीये, ती पिल्लू तिचं, ती मेल. परत एक नारी सुवर्णाची मेंढी पण आपली जाणली, इकडे समोर दिसते, तीच पिल्लू बसलेलं आहे. एक कोकरू त्यांच्या खाली पहिलं 10-10 हजार रुपयाला आपण त्या खरेदी केल्या होत्या. तर आपल्याला त्यांचं मला वाटत होतं की बंदिस्तमध्ये प्रॉब्लेम येईल, बंदिस्त होणार नाही, चारा खाणार नाही एका जागेवर. पण ते एका जागेवर एवढं आवडीनं चारा खात आहे, जेवढं त्या फिरस्तीमध्ये सुद्धा खात नसेल, मला तर वाटतं फिरत राहत असेल नुसत्या. पण इथं जेवढं टाकलं तेवढं त्या संपूर्णच टाकतायत. आणि त्यांची मला तर वाटतं तब्येत पण पहिल्यापेक्षा थोडी सुधारली, कारण की फिरून जेवढं त्यांचं एनर्जी वाया जायची तेवढी इथं एनर्जी वाया जात नाही, त्याच्यामुळे थोडीशी तब्येतीवर त्यांचा फरक पडला. आणि इकडं ही कोकरी यांची पण जसं तब्येतीवर फरक पडलेला आहे पहिल्यापेक्षा, आता थोडेसे बरे झाले. आणि आपली इकडं बोर, आपला मेल फुल ब्लड मेल रॉकेट, चल रॉकेट. आपला फुल ब्लड पण एकदम जबरदस्त असं बनलेलं आहे आता. ही एक फिमेल क्रॉस झाली त्याच्याकडून, ती आता क्रॉस होईल. ही पण फिमेल सेकंड जनरेशन. आपण आता जनरेशनची क्वालिटी, फुल ब्लड क्वालिटी वाढवणार आहोत. जनरेशनमध्ये फुल ब्लडमध्ये काम करायला आपल्याला बोरमध्ये आपण काम करणार आहोत. बोर पण बंदिस्तमध्ये एकदम जबरदस्त अशा राहतात. बंदिस्तमध्ये बोरला काहीच प्रॉब्लेम येत नाही. यो चल. तर आपण मला तर वाटतं घरी बसल्या बसल्या आपण हे शेळी मेंढी पालन करायला पाहिजे, कारण की शक्य 100% असा फायदा इथं होतो. इकडं आपले नारी सुवर्ण, हे बघा, ती मेंढी वेली, तिचं हे पिल्लू, हा मेल आहे. बघा कसं जबरदस्त मेल दिलं तिनं. पण ह्या मला तर वाटतं आता क्रॉस एक खाली, काही सांगता येणार नाही, मेल आणल्यानंतर कळेल. तिचं पिल्लू हे, या दोन गुंटूर, त्या पण फिरस्तीमध्येच होत्या. आपण त्यांना पण बंदिस्त केलं, यांच्यासोबतच होत्या त्या गावठी मेंढ्यासोबत. असं आपण या पद्धतीनं यांना आपण बंदिस्त पण करू शकतो. आपल्याला बंदिस्तमध्ये मला तर वाटतं इकडं तिकडं ना फिरल्यापेक्षा आपलं हे 2 घंटे काम करून आपण दुसरं पण काम करू शकतो, कारण की दुसरं आपल्याला बरेचसे असे कामं असतात. शेळीपालन मेंढीपालन करून आपण इतर दुसरा बिझनेस पण करू शकतो. त्याच्यामुळे आपल्याला बराचसा असा फायदा होतो. आपण समोर आपण आता याच्यामध्ये भरपूर अशी क्वांटिटीमध्ये मेंढ्या वाढवणार आहोत. चल. ही फिमेल 3 महिन्याची झाली असेल बहुतेक. चल रे, चल रॉकेट. रॉकेट पण आपला जबरदस्त आला. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद. नवनवीन आपण व्हिडिओ बनवत राहू. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ लाईक करा.